आबा, आबा उठा ना, मी बोलून राहिलो ना तुमच्या बरोबर. आबा पाटील, आबाला सांगा ना. हा पाटील, बाबा बोलून नाही राहिला ना पाटील.
तू एवढा गडबडला करू ना, होते ना बुडा दुरुस्त. काय लेका तू लढून राहिला लेका, हेच लेका हा पटत नाही आपल्याला, लढू नको बरं तू, बुडा बुडा होते दुरुस्त.
सांगा ना तुम्ही पाटील, बाबा बोलून नाही राहिला काही नाही, तुम्ही म्हणता दुरुस्त होते. बाबा आबा मी यावर बोलतो ना आबा.
लेका वाईट झालेला का म्हणजे आम्ही लय बेकार झालं लेका, पाहिले लेका या पोराचे हाल पाहिले का, कोणता एक आबा होता याले. हा सांगायला माय ना बाप कोणीच नाही का या बुड्यान सांभाळ केला रे गड्या डॅनीने याचा. बुडबा आपल्या गावातल्या लोकांनी बांगड्या घालेल्यात ना, ज्यावेळेस तो मारत होता या बुड्याले त्यावेळेस जर झोडला असता की तो टाकल्या हं तर हे गोठ आलीच नसती नाटलो. पण कसं आपल्या गावातले लोक तोंड पाहत बसले, मी पाहिजे होतो ना घरी, मी नव्हतो ना सायाच घरी, नाही तर मी आता झोडला असता त्याले. असा कसा मारीन बाहेर गावाचा माणूस आपल्या गावातल्या माणसाला येऊन. पण हे आपल्या गावातले चंगटे. तू काय बोलून राहिला गड्या, गलतीचं काम केलं नाही या गड्यानं, त्याची बायको दाबल्यावर वावरात, मग तू मारी नाही तर काय मुकी घेईन काय तो. हा आणि कोणी कसं आमंदात पडीन गड्या, जाऊ दे तू आता विषय बंद कर आता. हा सिरियस मॅटर आहे ती. हो गड्या झाबरू लढू नको ना, येते ना त्याला होश येते ना. तू काय गळ्या लहान लेकरासारखा करून राहिला, लढून पडून राहिला लेका, हेतलं काय आपल्याला पटत नाही गळ्या.
तू नाही तर काय तर काय करू मग सांगा, बाबा बोलून नाही राहिला, हं? हालून नाही राहिला काही नाही ना, हं? मग मला लढीन नाही तर काय तर मला कोण आहे बाबा शिवाय.
ना बुडा ठीक होते ना, तू काय टेन्शन घेऊ नको ना. काय तू लेका लढून राहिला लेका, हेतले आपल्याला पटत नाही लेका हे. हा लढणं बंद कर बा तू. ते डॉक्टरने आली रे, डॉक्टरने आली, डॉक्टरने विचारा बरं.
डॉक्टरीन बाई, बाबा कधी बोलीन माझ्यासोबत? बाबा बोलून नाही राहिला ना बाबा तुम्ही. हा हं? सांगा ना बाबाला, माशी बोला सांगा ना डॉक्टरीन बाई.
एवढं काळजी करण्यासारखं काही कारण नाही आहे, पेशंटला होश येणारच आहे थोड्या वेळात, काही काळजी करू नका. आणि तुम्ही कसं एवढ्या पेशंटच्या अवतीभोवती एवढी गर्दी करू नका, एक जण इथं थांबा, बाकीचे बाहेर चला.
हो मॅडम आम्ही जातो, बाहेर जातो. फक्त तुम्ही आमच्या पेशंटला कधी होशील बा, काय येईन काय तर कसं बा, आम्हाला पद्धतशीर डिटेलमध्ये सांगा बा, अटी जमते नाही जमत, पुढे न्या लागते. हं कसं जर तुम्ही जर पुरं सांगितलं आम्हाला तर कसं मग बा, हं आमचंही चित लागेल, नाही तर मग आम्हाला कसं हं बाहेर गेले करमत नाही. मग अटी या बुड्याला पाहायला येतो बा आम्ही घडी घडी, आला का बा होश, आला का बा होश.
काही काळजी करू नका आणि पेशंटला दुसरीकडे हलवण्याची काहीच गरज नाही आहे, इथंच पेशंट चांगला होतो. फक्त कसं पेशंटला होश येण्यासाठी कसं आपल्याला वेळ द्यावा लागेल थोडा.
बरं बाई डॉक्टरीन बाई, बरं बापा.
चला बुडे बा, चला लवकर बाहेर चला बरं, अटी गर्दी नाही पाहिजे म्हणतात ते. चला हा त्याला सहकार्य करा थोडंसं, कसं ते हा त्याचं इंजेक्शन गोळ्या देणं कसं हा आपल्यामुळे कसं त्याला सुचत नाही. चला लवकर बाहेर चला. चाल रे बाबू, चाल बापा. लय लय वाईट दिवस आले रे बा, असं वाटे ना या बुड्यासोबत असं होईन म्हणून. कठीण कठीण काम झालं हे झालं.
त्या कमला बुडीच्या नवऱ्यानं त्या डॅनी बुड्याला काय लहान मारलं का, ढोरासारखं मारलं ना रे बाबा. हा, ते बुडाले का आता भरती आले का, मेलं नाही पाहिजे, मेलं की बसलं का आपल्या भोवती आफत आहे बाबा हे.
अरे हा डॅन्या अटीच मरायला पाहिजे होता, असा ढोरासारखा मारा लागत होता की बस, हा अटीच जीव जायला पाहिजे त्याचा गावातच. हा, पण तो दवाखान्यात गेला ना, हा दवाखान्यात नव्हता जायला पाहिजे न तो अटी मरायला पाहिजे होता तो.
ओ Shivlal, लेका जिबीला आवर रे लेका, अशुभ बोलू नको लेका. आपल्या गावातला माणूस आणि बा त्याला का जीवान मारता का बाबा? हा, पागलसारख्या गोष्टी करून राहिला का? दुवा कर बाबा वाचला पाहिजे म्हणून तो बुडा. हं? त्यानं कोणते किडे बाग कापले तू ये काही लेका माणूस का तो काही डाळ भद्र्यासारखं बोलतो का?
हे हा डॅन्या मेला असता तर माय सारखं झालं असतं ना, तर कमली अटून पळाली असती ना. तिनं मा वाडग्यावर ताबा केला ना. म्या ह्या आग कोण लायल होती तर म्याच तो डॅनी चार्जिंग करेल होता ना. बुडी बोलावून राहिली, बुडी जाय भेटायले, पण ते सायदा मा गेम हुकला. मला माहित होतो तो टोकल्या त्या कमला बुडीचा नवरा डॅनीला मारते म्हणून. म्या बरोबर जुगाड लावला तर हुकलं पण माही प्लॅनिंग.
सारखं व्हायसाठी का लोकांचे जीव घेतं का लेका येड्या? आणि हेच जर तू मेला असता आणि त्या कमला बुडीनं जर डायरेक्ट तुझेच नाव सांगितलं असतं का, तू बी बारा भात गेला असता, 302 लागली असती त्यावर.
पण त्या कमलीनं मा वाडग्यावर ताबा केला ना, आणि कोणासाठी केला? या डॅन्यामुळेच केला ना मा वाडग्यावर ताबा. या सायानं घरातून काढून दिली, लग्न केलं तिच्याबरोबर. हा, ते घुसली मा घरात, मा घरातून डायरेक्ट वाडग्यात घुसली. सांग आता, तिने नवरा आणला तिचा मागचा. हं? आता ते दोघं जण मा वाडग्यात राहून राहिले, मग वाडग्यावर कब्जा नाही केला, मग आत्मा थट थट तुटत नशीन का, म्हणून मी हे आग लायला होती. हा, पण ते सालं ते हुकलं, माय उलटा पडला तो गेम. हा डॅन्या वाचला, सायाचा दवाखान्यात नेला.
काही दुसरी युक्ती वापरता बा, हे का मारामारीच होतं काय?
ना येडा, तुले तेच तर समजत नाही. कमला बुडीच्या नवऱ्याच्या हा डॅनी बुडा मेला असता की नाही, बंद गाव पेटलं असतं बाबू. गाव पेटलं असतं तर बुडा बुडीले ऑटोमॅटिक काढून दिलं असतं याईनं. म्हणजे ना बजे बास ना बजे की बासरी, मा गुल्ल्यासारखा झाला असता. माई हे प्लॅनिंग होती ना, पण साली बंदी इचकली माई प्लॅनिंग. दिमाग लावा लागते, कुठे नाही लावा लागत बबन. तुले अजून हेच आयडिया नाही. हा, Shivlal कडून तू शिकून घे.
असा लोकांना मारायचा दिमाग कोणाला नाही पाहिजे बा, आपल्याला अजिबात नाही पाहिजे का. तू अजून ठेवलं का तू कुकर्म आले का माणूस आज काय का तू लाज वाटली पाहिजे का तुले? त्या बुड्यान काय केळी बाग कापले का? त्या बुडीसोबत दुश्मनी आहे, त्या बुडी तू स्वतः दे काढून. त्या बुडीची काल खाजूलले का तुला घेणं देणं?
दगडात तू येन माया पटत नाही. तू अशी होबाची गरज राह ना घेन ना जेन अर्ध्या हेकुंडानं पिवळास तू, तुला काय झाटा समजते बे? हा, मी शिकवतो तसा करतो का तू? तुला काय अक्कल आहे बे बाबने? सांगून राहिला का मला? चुप बस आता बिलकुल.
Shivlal बापा, तुझ्या मतानं कर बापा, बुडी मार बुडी मार. अजून काही गावात कोणाची भांडणं करायला लावून द्यायची असतील तर ते लाव. हा, म्हणजे गावात दंगल झाली पाहिजे आणि तुला मजा पाहिली पाहिजे. काय लेका माणूस आहे तू? गावात शांतता राहिली पाहिजे. आपण चोऱ्या चपाट्या करतो, आपले घरं चालतात, ते ठीक आहे गोष्ट, पण असे भांडणं फुंडणं नाही पाहिजे गावात.
अरे बसा, तुझ्या डोक्याला डोकं लावायला पुरत नाही. हा, एक तर पहिलेच माझं डोकं हँग होईल आहे, अर्धा क्वार्टर मारू दे आणि घरी जाऊन झोपू दे मला आता. एक तर माई प्लॅनिंग सारी उलटी पडली.
जगाच्या पाठीवर सारे सुधरतील, पण हा शिवल्या नाही सुधरणार रे बापा. हा, जसं कुत्र्याचं शेपूट हेकोड आहे तसं शिवल्याचंही हेकोडच आहे सारं काम. तर हो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
काय सरपंच, पैशाचं काय करता बा? त्या बुड्याला दाबून पैसा लागून राहिला राजा. माझं सरले बा आता. तुमच्या जो काही असेल तर काढा ना बा. हा, जाऊ बाबा तरी घेऊन दवाखान्यात.
सांगा आता, त्या दिवशी भरती केला बुडा, त्या दिवशी तुम्ही सगळं बिल दिलं राजा. हा, 1 लाख रुपये दिले ना म्या. हा, मली आता पीक पाणी होईल नाही बा, माझंही काही नाही खल्लम खुर्सा.
हे पैशानीच काम आलं बा, पैसा ना आदला बा. आता कसं काय करता? हा, बुड्याला पैसा तर लावून न जाय, बुडा वाचूनच आहेच. तुम्ही टेन्शन काऊन घेऊन राहिले? अरे ज्यानं मारलं त्याच्याकडून वसूल करा ना पैसे. तुम्ही काले मागे पुढे पाहून राहिले? एक तर मी त्या दिवशी घरी नव्हतो, मी नव्हतो ना तडीसा. तुम्ही जसे की बांगड्या भरेल होत्या. एवढं मारत असलं बुड्याले, तुम्ही काय वाट पाहिली, तोंड पाहिले कोणाचे? हा, आणि आता म्हणता पैसा पैसा. हा, एवढं मारू द्यायला नव्हतं पाहिजे ना. आता तो बुडा मऱ्यात ना जित्यात आहे. हा हो देवीदास गड्या, तुला काही माहित नाही गड्या. जरासं तोंडाला कुलूप लाव गड्या तू. हा, काही बोलू नको ना. बोलू नको म्हणजे? हा, तुम्ही का तोंड पाहिला का त्या दिवशी तो बुडा मारत होता त्या डॅनी बुड्याले तर? हा, तरी मोठ्या बादशासारखे उभे होते घरी खोसून. अरे तुम्ही गावातले 25 लोक आणि तो एकटा, हा, तो बुड्याला मारून राहिला उलट टाकून ते बी, आणि तुम्ही त्याचं तोंड पाहून राहिले. खिशी दात काढले असतील तरी. आता म्हणून राहिले दवाखान्यात अरे पैसे नाही, दवाखान्यात अरे पैसे नाही, आता कसं करू? गड्या देवीदास, अशा मॅटर मध्ये नाही बोलता येत ना गड्या. या बुड्यानं ते बुडी वावरात दाबली ना गड्या, बरं की नाही? त्या बुडीनं कंप्लेंट नाही दिली, रिपोर्ट नाही दिला या डॅनी बुड्याचा, नाही हा 12च्या भात गेला असा 376 झाली असती याच्यावर. हा बाबू, रेपची केस काय समजला तू? हा, कायद्याच्या पुढे कसं अशा कांडात बोलता नाही येत आपल्याला.
देवीदास, हे कसं बायाची मॅटर असली की नाही, याच्यात माणसाला काहीच नाही करत आहे. माणसा माणसाची असली की नाही, माणूस दोन झपके मारते बी आणि मोडते बी. पण कसं बाईचं म्हटलं की जसं अंगाला काटेच येतात, हातच नाही लावतायत.
दोन तडीसा नाही तर मी आता सारं केलं असतं, पण जाऊ द्या आता. चला त्या पैसे लाईन लावू, चला लवकर गावात. हा बापा, घरोदारी फिरू आपण, पैसा जमा करून त्या बुड्याला लावू, चला. आता काय ना काही तर पैसे लाईनला असला की ना बा. हा, आता सरपंचाजवळचाही सरला, माझ्यावरचाही पैसा सरला, आता गावातच मागा लागेल. हा, रुपया 2-2 रुपये जमा करू बापा, आणि त्या बुड्याचा जीव वाचू आता. त्याच्याशिवाय पर्याय नाही आपल्याला.
चला बाहो, झटकनी चाला, अटी काही टाइमपास करू नका. हा, अटीचा जर बसलो बोलत आपण तर तिकडे वाया जाईन सारं आपलं दुकान. चला.
म्हणणार लोकांचे पैसे नसतील की नाही, ज्वारी गहू काय अशी नशी दायदाना देत असेल तो बी घेतला चालते बरं. हा, जोही करून फिरू, पण कसं बुड्याचा जीव वाचला पाहिजे आपल्याला. ह्या महत्वाचा आहे बुडा. हा, बुडा कसं गावाची शान आहे आपल्या. हा, आता कसं झालं बुड्याचे नाव गाव कामं थोडेसे, पण कसं हा ते का बोलतीच झालं त्या बुड्याच्या, आणि तो बुडा काही तसा नाही आहे. पण कसं आता आपल्याला कसं काही करून झक मारून बुड्याचा जीव वाचो ना. हा, भीक मागायचं काम पडलं चालेल. हो बा, चाल चाल का चाल बापा, काही करू.
मुंशीराम हा डॅन्या बी अगाऊ आहे ना. त्या बुडीले काही छेड्याचं काम नव्हतं ना. सहाय्यानं वावरात पिटायली आणि वावरात दाबली. हा, ती बी कपडे काढून. हो, काही गरज गरज होती का याली रिकामे कामं? हा, तिचा नवरा यायला मारायची ताकद होती का त्याची? पण ह्यानं अगाऊपणा केला ना. अगाऊ काऊन म्हणून राहिले हो? ह्या बुडीनं पहिले लग्न डॅनी बुड्यासोबत करेल होतं. माझ्या बुड्याला त्या बुडीची चटक लागेल होती. मग आता पहिली बायको आहे आपली, हा, म्हणून कसं कोणाली कसं ट्राय करा वाटते, त्या बुड्यानं ट्राय केलं. आता या बुड्याला थोडी माहीत आहे की अशी कल्ला करीन, असं बोंबल करीन आणि तिच्या नवऱ्याला सांगीन म्हणून. अरे त्या बुडीनं या डॅन्यासोबत पहिले लग्न करेल होतं ना. हा, आता त्या बुडीनं दुसरं लग्न केलं, तिचा दुसरा नवरा, मग याला कसा हात लावू देईन ते? हा, ते का सार्वजनिक प्रॉपर्टी आहे का? हा, कोणी येऊन कार्यक्रम करून जाईन म्हणून तूही काही बोलत राहते का मुन्शीरा? हा, जाऊ द्या, ते देव जाणे. आता फक्त हा बुडा वाचला पाहिजे एवढीच फक्त प्रार्थना करा देवाच्या पुढं. हा, दुसरं काही नाही आता. हा, आता कसं हा जीवात जीव आला पाहिजे, कारण एक नातू आहे बिचाऱ्याले, त्याचंही लग्न राहिलं, या बुड्यानं त्याचं लग्न करून दिलं की झालं, मग लागलं तर मेला चालते. नाही, नाही, मध्ये तेच टेन्शन आलं ना. हां, कसं फक्त कसं झाबरूचं लग्न पाहिलं की झालं यार. हां, एवढं केलं की निपटलं मग. मुंशीराम मुंशीराम हो गड्या, डॅनी कुठे आहे? मागडी कुठे आहे? हो डॅनी कुठे आहे मा? का हो बुडे बा, काही झाकट पडले आले राजा? दोस्त बिमार आहे. हा, दोस्त राजा जित्यात मर्यात आहे, पण तुम्ही आता आले राजा. ह, कुकडे कोणा नया दबेल होते तुम्ही? काय राजा, दोस्ताची काळजी एवढी वाटते तुम्हाला? अरे गडा, मला माहीत ठाऊक काही नाही रे बापा, मला माहीत नव्हतं ना. आता एक तुम्ही गावात जायला होतो बापा सासरे या घरी. आता फक्त घरी आलो मी, थैली ठेवली तर मला माहीत पडलं मी आता तगड पोयत आलो अटीसा. हो, माझ चित्तच नाही लागून राहिलं. कुठे आहे तो गडी? कुठे आहे? कोण्या वार्डाचा? सासऱ्या घरी जायला होते म्हणता काय तुमच्या का फोन गिन नाहीत का? का माहीत नशीन पडलं काय? पण तुम्ही कसं ढिलाई केली, याचं काम नाही झालं. हा, बायकोची शपथ घेऊन सांगतो, डॅनीसाठी माय असं काही नाही बुवा. कसं मला माहीतच लेट पडलं ना, नाही तर मी आलो असतो ना बाबा. हं? अरे बा, जीवातला जीव आहे तो माया डॅनी. हा, मला वाटते का असं व्हावं म्हणून? हा, होय, मी तगट आलो नसतो ना बा पोह्यात. अरे भाऊ, तुला लेट माहीत पडलं तर पडू दे, जाय होय आता. हा, वार्ड नंबर 2 मध्ये आहे भरती. बरोबर बरोबर, हो, जातो मी, जातो जातो. बुडं बी पैशा झाकानं जाणून लेट आलं असेल बरं. याला असं वाटलं वाटे राहा लागेन आपल्याला बुड्याचो. ह, खाया पियाचा, चहा प्याचा, नाश्त्याचा खर्च होते. हे झालं हे लय कोंजेला आहे डोंगर बी, हे बी पाव ना हे बुडं बी. नाही नाही नाही, डॅनीसाठी तो विशेष नाही. हा मोठ्या बुड्याचो किती पैसे खर्च हा गडी. हा मोठा मोठ्या म्हणजे त्याचा दोस्त नसला का वेगळा, पण ते कसं हा मोठा कोणीतरी गावले जायला असेल 100%, म्हणून याला माहीत लेट पडलं. हा पाय ना कसा पोयत आला तर धापा टाकत आला अटीचा. जाऊ द्या, येऊ द्या येऊ द्या, बुडा कधी येऊ का.
पाटील, महाबा मा लग्न पाहिन की नाही, वाचीन की नाही? हं? महाबा काय बोलून नाही राहिला, चालून नाही राहिला माझ्यासोबत, हालून बी नाही राहिला महाबा. हं? आणि आपल्याला अंदर बसू बी देत नाही ते डॉक्टर लोक, काढू काढू देतात. महाबाशिवाय माचीत नाही लागत ना. हो पाटील.
अरे बाबा, सारं चांगलं होईन, तू कसं लढू नको बा, लडपड बंद कर तू. हा, एखाद्या बाईसारखं लावलं लेका तू लढणार. हा, एका बाई बरी लेका, चूप म्हटलं की चूप राहते. तू लेका वगरूनच राहिला बा. काय लेका माणूस आहेस तू? हा, माणसासारखा माणूस लेका. ही, आपल्याला पटलं नाही वय.
नाही ना पाटील, मला लढत येऊन राहिला ना, असा मावा असा पडेल दिसून राहिला मला, फक्त बोलून नाही राहिला काय नाही. अरे बुडा कसा हसू काय हं? हं? म्हणजे बुडा 2 मिनिटं रिकामा बसत नाही, काय ना काही चालूच असते बुड्याचं, इकडे तिकडे तिकडे इकडे, हं? मजाका घेणं, हे करणं ते करणं, पण आता काय नाही, सारं बंद झालं ना.
सांग मले आता तू किती लढात, बुड्याला माहीत पडून राहिला का तू लढून राहिला की काय की काही? हा फालतू लढून राहिला की तू घेणं देणं येईन बुड्याले होश. हा आता तुला माहीत आहे, आम्हाला माहीत आहे तुला दुःख झालं बा, आबाशिवाय तुला कोणी नाही, पण कसं जराशी शांतता ठेवली पाहिजे. हा चांगलं नाही हे लढणं.
नको बाबा, मला लढत येते ना.
हो मा दोस्त कुठे आहे? मा दोस्त डॅनी कुठे आहे? डॅनी दाखवा ना मला, त्याले दाखवा ना. हा दाखवा बरं, कशी काय त्याची तब्येत? आता आज लोक एकाला सांभाळणं कठीण झालं तर आता दुसरंही झाला बुड्या, ह्या बुड्या याला आता घ्या, आता दोघंही सांभाळा लागते. हा हा बुड्या आता लढबमल केल्याशिवाय सोडत नाही आणि हा तर टेंबलूनच राहिला बरं. आता कायच करावं माणसानं.
मोठा बुडा, मोठा बुडा, बाबा होश नाही आला तुमच्या दोस्ताले, बोलून नाही राहिला तुमचा दोस्त आता. ते तोंडाला काहीतरी लावेला असं. बाबा माझी बोलत नाही काहीच नाही. मोठा बुडा पान तुमचा दोस्त.
पण तो कुठे आहे काय आहे मला दाखवा ना बाबू. हो मी पाहिलं नाही रे त्याले. कुठे आहे मला दाखवा पहिले, तुम्ही दाखवा ना मला तो. हो पाटील सांगा बरं कुठे आहे तो. हो बाबू सांग रे, सांग रे मला. तुम्ही दोघं जण लढणं बंद करता का बा की मी टेंबलणं सुरू करू? सांगा बा आता. माणसासारखे माणसं तुम्ही दोघे जण लढून राहिले. हा हे बरोबर आहे का? हे दवाखान्यात आपण एकटे आहो का? दुसरी बी पेशंट आहेत ना बाबा. हा असं लढणं बरोबर नाही बाबा दवाखान्यात. नाही मी गड्या लढत गिळत काही नाही. तू गडी कुठे आहे दाखव बा फक्त डॅनी. मा गडी कुठे आहे, कुकडे ठेवला त्याले. पण आहे की नाही, सरळ जा तुम्ही, सरळ गेली की डाव्या हाताला कल्ली तटीच आहे डॅनी बुड्याची रूम. हा ते जावा भेटून या तुम्ही, मी आज झाबरूले सांभाळतो इकडे. बरोबर हा येतो मी त्याला भेटून. हो गड्या डॅनी, डॅनी मी मोठा बुडा आलो ना रे. हो त्या दोस्ता आलो ना लेका, बोल ना माझ्यासोबत, माझ्यासोबत नाही बोलत का लेका? काय राग आला रे गड्या तुले? हो हो डॅनी आलो ना मी भेटायला आलो ना तुले. हो गड्या हे कसं कसं काय झालं? हं हं तू डायरेक्ट बोलणं बंद केलं बा. माशी बोलत नाही का तू? मी दोस्त नाही का तुझ्या? तुला वाटत नाही का माशी बोला म्हणून? हो गड्या आपला हेला वाट पाहून राहिला ना. हो म्हशी लायला जाणार ना आपल्याला. हो उठणार रे, हो उठणार.
उठत नाही मग आहे की मावर राग भरला आहे की तू? का रे हो डॅनी, हा राग भरतं का लेका मावर? दोस्त नाही का तू या? हं, बोलत नाही का तू माझ्यासोबत? बोलत नाही का? हं, मी कट्टी घेऊन होती या बरोबर कट्टी घेऊन मी डॅनी. हा बोल लवकर लवकर बोल बरं. डॅनी मा चुकलं गड्या, मी मा सासऱ्या घरी गेलो. मी जर घरी असतो की नाही तुले असं हुस नसते दिलं म्या. हा ज्यानं मारलं की नाही, हा त्याला असा मारला असता म्या की जीव घेतला असता त्याचा. पण गड्या हा त्याचं तकदीर चांगलं तुले मारणाऱ्याचं. मी घरी नव्हतो ना तरी मी तुझ्या बदला घेणार आहो. हा आता मी गावात जातो. हा ते कमलीचा नवरा आहे त्याला ठेसल्याशिवाय नाही राहत ना, मी ठेसनापुरच काढतो त्याचं. फक्त तू आहे की नाही बरा होय. हा मी घेतो तुझ्यावरचा बदला. हा घेते, हा हा मोठा घेते बदला तुझ्यावरचा. मित्र अशी अवस्था आहे बुवा. हं दुरुस्त होते नाही होत गडी, बे सिरियस आहे बुवा गडी. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हं असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन बी दाबा आणि लाईक पण करा.